शामरावचं डोकंच भडकलं होतं. त्याच्या डोक्यात विचारांची चक्रे जोरात गरगरत होती आणि त्याच गतीनं त्याचं पाय झपाझप पडत होते. ज्याला लहानाचं मोठं केलं, तळ हाताच्या फोडाप्रमाणे जपलं, गावाकडचं घरदार शेतीभाती विकून शिकवलं, स्वतःच्या पायावर उभं केलं, आज त्याच मुलानं बायकोचं ऐकून आपल्याला तडातडा बोलावं. इतके दिवस आपण सुनेचे टोमणे ऐकत होतो, पण संकेतला समजलं तर घरात भांडण नको म्हणून त्याच्यापासून या गोष्टी लपवून ठेवत होतो. पण आज तोच संकेत माझ्या काळजाचा तुकडा माझ्याशी परक्याप्रमाणे वागला. वडील आणि मुलाचं नातं विसरला. मुलं इतकी बेमानी कशी असू शकतात? आज जर पार्वती जिवंत असती तर तिनं हे अजिबात ऐकून घेतलं नसतं. मुलाला आणि सुनेला खडे बोल सुनावून मला घेऊन ती तडक गावी गेली असती. प्रसंगी तिनं चार घरची धुनी भांडी केली असती, पण मला असं कधी लाचार होऊ दिलं नसतं. पण पार्वतीच्या आठवणीनं शामरावचं डोळे डबडबले. चष्मा काढून त्यानं आपले डोळे पुसले. चष्म्याच्या काचाही पुसल्या. तसा मगापासून धुसर झालेला रस्ता आता साफ दिसू लागला होता. आता त्याच्या पायांनी एक वळण घेतलं आणि ते एका गल्लीत शिरले. तसा त्याच्या पायांचा वेग मंदावला आणि हृदयाने गती घेतली. आव असलेल्या चेहऱ्याने त्याची नजर इकडे तिकडे भिरभिरत होती. ऐ साब, आता है क्या? चल ना. कोणाच्या तरी आवाजाने त्याने तिकडे मान वळवून पाहिले. रस्त्याकडेला उभ्या असलेल्या दोन तरुणी त्याच्याकडे पाहून अश्लील हावभाव करत त्याला खुणावत होत्या. या वयात ही तरुण मुली आपल्याला बोलवत आहेत या विचाराने त्याच्या मनात गुदगुल्या झाल्या. त्यांच्याकडे पाहून एक स्मितहास्य करून तो न थांबता त्याच संथगतीने पुढे चालू लागला. तशा त्या मुली आपापसात हसत बोलू लागल्या. क्या यार तू भी किसको बुलाती है? उसके पिस्टल में गोलियां तो होगी ना? क्या पता, मुझे वही चेक करना था. पुन्हा त्या दोन तरुणी एकमेकींना टाळी देऊन खळखळून हसू लागल्या. त्या तरुणी आपल्याबद्दलच बोलत आहेत याची शामरावला जाणीव झाली आणि त्याचे फुललेले मन क्षणात कोमेजून गेले. पण मागे वळून त्यांना काही उत्तर देण्याची त्याला हिंमत झाली नाही. तो स्वतःशी छदमी हसला. तुमचंही बरोबरच आहे म्हणा, असा विचार त्याच्या मनात येऊन गेला. अशा गल्लीमध्ये पहिल्यांदाच पडलेली त्याची पावले अडखळत पुढे पडत होती. एका ठिकाणी त्याची पावले क्षणभर थबकली. एका नजरेवर त्याची नजर पडली. ती आशाळभूत नजर त्याच्याकडेही हसऱ्या चेहऱ्याने पाहत होती. इतक्यात, ए बाबू, चल ना. रस्त्यापलीकडे उभ्या असलेल्या त्या तरण्याबांड उपाड्या आवाजाकडे शामरावची मान वळली. तशी ती पहिली आशाळभूत नजर निराशेने खाली वळली.
पण त्या तरण्याबांड आवाजाकडे दुर्लक्ष करून शामरावची पावले अडखळत निराशेने खाली वळलेल्या त्या नजरेकडे पडू लागली. तशी त्या झुकलेल्या नजरेत पुन्हा आशेची पालवी फुटू लागली. पुन्हा नजरेला नजर भिडली. तशी दुखणाऱ्या गुडघ्यावर हाताचा रेटा देऊन ती उठली आणि दोन पाय पुढे आली. येता का साहेब? चला ना. शामरावने फक्त स्मितहास्य करून मानेनेच होकार भरला. चला, या माझ्या मागे. इतके बोलून ती स्त्री वळून चालू लागली. शामरावचेही पाय तिच्या मागून चालत होते. आता ती स्त्री बाजूच्या एका जीर्ण इमारतीत शिरली. मागे वळून तिने शामरावला इशारा केला. तसा तोही त्या इमारतीत शिरला. तिच्याप्रमाणेच शामरावनेही हाताचा रेटा गुडघ्यावर देत भिंतीच्या आधाराने जिना पार केला. तसा तिने मोकळा श्वास घेतला. शामरावलाही दम लागला होता. आता ती प्लायवूडने बनलेल्या एका छोट्या खोलीचा दरवाजा उघडून आत गेली. शामरावही तिच्या पाठून आत शिरला. आत फक्त एक पलंग होता. तो पलंगाच्या कोपऱ्यावर बसला. त्या स्त्रीने दरवाजाला आतून कडी घातली आणि पदर बाजूला टाकून ती ब्लाऊजची बटणे काढू लागली. नको, राहू द्या. शामरावच्या तोंडून बाहेर पडलेल्या त्या अनपेक्षित वाक्याने ती स्त्री आश्चर्यचकित होऊन शामरावकडे पाहू लागली. शामरावची नजर आता जमिनीकडे वळली होती. आपल्या ऐकण्यात काही चूक तर झाली नाही ना, असं वाटून ती स्त्री म्हणाली, काय म्हणालात? त्या प्रश्नानं शामराव गडबडला. म्हणजे तुम्ही कपडे काढू नका. मी पहिल्यांदाच अशा ठिकाणी आलोय, पण मला हे असं काही करायचं नाही आहे. शामरावच्या त्या बोलण्यानं त्या स्त्रीचा चेहरा क्षणात पडला आणि तिच्या मगाच्या हसऱ्या चेहऱ्यावर आता तिरस्कार पसरला. तिनं कपाळावर हातच मारला. अहो, मग कशाला आला तिथवर? धंद्याची खोटी करायला? शामरावला काय बोलावे ते सुचत नव्हते. काही न बोलता त्याने खिशात हात घातला आणि 100ची एक नोट काढून तिच्या हातात दिली. तसा त्या स्त्रीचा सारा राग क्षणात नाहीसा झाला. पण शामराव तिच्या नजरेला नजर देऊ शकत नव्हता. खाल मानेने चपला पायात घालून तो परत जाण्यासाठी मागे वळला. थांबा. शामरावचे लटपटणारे पाय क्षणात थांबले. बसा. शामराव काही न बोलता अंग चोरून पलंगावर बसला. ती स्त्री त्याच्या बाजूला बसली. कदाचित शामरावच्या मनातील तगमग तिला समजली असावी. तुम्हाला शरीर मोकळं करायचं नसेल तर नका करू, पण किमान मन तरी मोकळं करू शकता. मी असे फुकटचे पैसे नाही घेत कोणाकडून. तिच्या त्या धीराच्या बोलण्याने शामरावची झुकलेली करून नजर पुन्हा तिच्या नजरेत मिसळली आणि एक दीर्घ निश्वास सोडून पुन्हा त्याची नजर खाली वळली. खरं तर मी मनच मोकळं करायला आलो होतो. अनोळखी लोकांसमोर बोलता येत नाही आणि अनोळखी लोक विनाकारण कशाला आपला वेळ वाया घालवतील.
पण अनोळखी असूनही तुम्ही माझ्याशी निसंकोच बोलू शकता आणि खात्री बाळगा, आपल्यातलं हे बोलणं आपल्यातच राहील. तिच्या त्या बोलण्यानं शामरावलाही धीर आला. त्याचे मगापासून उगीच चप्पलशी चाळा करणारे पाय थांबले आणि त्याने तोंड उघडले. मी खूप काबाड कष्ट करून मुलाला शिकवलं, लहानाचा मोठा केला. परिस्थिती नसतानाही पदरमोड करून त्याला चांगलं शिकवलं. त्याच्या शिक्षणासाठी पैसे जमा करायला आम्ही नवरा बायकोनी रात्रीचा दिवस केला. पैशाची उधळपट्टी नको म्हणून कुठला सण उत्सव सुद्धा नीट साजरा केला नाही की अंगावर कधी नवे कपडे घातले नाहीत. पै पै जोडून त्याला शिकवत राहिलो. शिक्षण पूर्ण झालं आणि त्याला चांगल्या पगाराची नोकरीही मिळाली. वाटलं होतं आता सुखाचे दिवस येतील, पण हा नोकरीनिमित्त शहरात आला आणि आपलं गावच विसरला. आमच्याकडेही दुर्लक्ष करू लागला. त्यामुळे त्याच्या शिक्षणासाठी काढलेलं कर्ज फेडण्यासाठी पुन्हा आमचे म्हातारपणात काबाडकष्ट चालूच राहिले. पोराच्या या वागण्यानं स्वाभिमानी पार्वतीला धक्काच बसला. हळूहळू तिची प्रकृती बिघडू लागली आणि एक दिवस सुटली या त्रासातून. पार्वतीच्या आठवणीनं शामरावचे डोळे डबडबले होते. कंठ दाटून आला होता. त्याच्या घशातून शब्दच बाहेर पडत नव्हते. तसे त्या स्त्रीलाही शामरावचे दुःख ऐकून गदगदून आले. तिने लगबगीने बाजूला ठेवलेली पाण्याची बाटली त्याच्यासमोर धरली. शामरावने औंढा गिळून घटाघटा पाणी पिले. आता त्याला थोडं बरं वाटू लागलं. तसं त्यानं पुढं बोलायला सुरुवात केली. पार्वती गेल्यामुळे माझ्या खाण्यापिण्याचे आबाळ होऊ लागले. त्यामुळे पै पाहुण्यांनी सुशांतला तगादा लावला, वडिलांना सोबत घेऊन जा. मग एक दिवस नाईलाजाने तो मला इकडे शहराकडे घेऊन आला. इथे येऊन पाहतोय तर काय, त्याने आम्हाला न सांगताच लग्नही केलं होतं. हा माझ्यासाठी धक्काच होता. पण मनाची समजूत घालून मी निमूटपणे राहू लागलो. पार्वतीच्या जाण्यानं अगदी एकाकी झालो होतो. घर खायला उठायचे. वाटलं होतं मुलाकडे गेलो तर पार्वतीला विसरू शकेन, पण इकडे वेगळीच परिस्थिती होती. मी घरी राहायला आलेलं सूनबाईला कदाचित आवडलं नव्हतं. दिवसेंदिवस तिचे टोमणे वाढतच होते. ते ऐकून मन विषण्ण व्हायचं. पण घरात भांडण नको म्हणून मी सुशांतला हे काही सांगत नव्हतो. मुकाट्यानं सर्व सहन करत होतो. पण काल कहरच झाला. ज्याला मी पोटाला चिमटा देऊन लहानाचा मोठा केला त्या मुलानेच बायकोचे ऐकून किरकोळ कारणावरून मला चांगले सुनावले. मला हे खूप असह्य झालं. हे कंटाळवाणं आयुष्य संपवावं म्हणून मी बिल्डिंगच्या 10व्या माळ्यावर गेलो. पण लहानपणापासूनच मला उंचीची खूप भीती वाटते. तिथून खाली उडी टाकायचं धाडस मला झालं नाही. मनातल्या वेदना कोणाला तरी सांगून मन मोकळं करावं म्हटलं तर इथे आपलं असं कोणी ओळखीचे नाही. जे आहेत ते सुशांतला सांगतील की काय याची भीती वाटते. खूप घुसमट होते माझी. आता पुढं काय करावं तेच सुचत नाही मला.
शामरावचा कंठ पुन्हा दाटून आला होता. दोन्ही हातांनी चेहरा लपवून तो मनात दाटलेल्या वेदनेला वाट करून देऊ लागला. तसा त्याच्या गदगदणाऱ्या पाठीवरून त्या स्त्रीचा प्रेमळ हात फिरू लागला. त्याचे दुःख त्या स्त्रीला समजले असावे. तिचेही डोळे भरून आले होते. पार्वती गेल्यापासून तो पहिल्यांदाच कोणाचा तरी प्रेमळ स्पर्श अनुभवत होता. तिने प्रेमाने त्याला आपल्या मिठीत घेतले. तसा तिच्या मिठीत शिरून तो लहान मुलासारखा रडू लागला. कितीतरी वेळ असाच गेला. ती स्त्री ही काही बोलत नव्हती. फक्त तिचा हात त्याच्या पाठीवरून फिरत होता. कदाचित तिला शामरावच्या मनातल्या साऱ्या वेदना त्याच्या अश्रूवाटे वाहून जाऊ द्यायच्या असाव्यात. बऱ्याच वेळाने तो भानावर आला. त्याने घड्याळाकडे पाहिले. संध्याकाळचे 5 वाजले होते. तो लगबगीने उठला. केस नीट केले, कपडे झटकले आणि पायात चप्पल घातली. चल, मला गेलं पाहिजे आता. तुझं मनापासून धन्यवाद. आता मला खरंच खूप मोकळं मोकळं वाटतंय. शामरावने खिशात हात घालून पुन्हा एक 100ची नोट काढली आणि तिला देऊ लागला. अहो, मगाशी दिला आहात ना, विसरलात वाटतं. नाही, मी विसरलो नाही, पण ही खुशाली समज. मगापासूनच्या सहवासाने दिटावलेल्या शामरावने पुढे होऊन तिचा हात हातात घेतला आणि तिच्या हातात ती 100ची नोट कोंबली. त्याला तो स्पर्श खूप सुखावत होता. थोडा वेळ त्याने तो हात तसाच धरला. त्यांच्या नजरा आता एकमेकात मिसळू लागल्या होत्या. इतक्यात तो भानावर आला. त्याने स्वतःला सावरले. अगं, मी मगापासून तुझ्याशी बोलतोय, पण तुझं नावच विचारलं नाही. माझं नाव सविता, पण इकडे मला सर्व चंपा नावानेच ओळखतात. सविता, छान नाव आहे. मी याच नावाने तुला बोलवीन. आणि माझं नाव शामराव. थोड्याशा परिचयाने दोघांचीही मनं जवळ आली होती आणि दुराव्याच्या भावनेने दोघांच्याही डोळ्यात विरह भावना दाटली होती. शामरावने स्वतःला सावरले. आपल्या हातातून तिचा हात मोकळा केला. चल सविता, निघतो मी. पुन्हा कधी याल? सविताच्या आपुलकीच्या प्रश्नानं त्याचं पाय क्षणभर अडखळले. लवकरच येईन. चल, निघतो आता. सूनबाई घरी यायच्या आत गेलं पाहिजे मला. खोलीचा दरवाजा उघडून शामराव बाहेर आला. चंपा त्याला सोडण्यासाठी जिन्यापर्यंत गेली. मागे वळून शामरावने तिला टाटा केला आणि जिना उतरून तो रस्त्याला लागला. या दिवसापासून शामरावच्या वागण्यात आमूलाग्र बदल झाला होता. रोज उदासपणे बसणारा शामराव आता आनंदी दिसत होता. त्याच्या डोळ्यासमोरून सविता हटत नव्हती. तो सतत तिच्या विचारात रमलेला असायचा. आता शामरावचे पाय सविताला भेटण्याची संधीच शोधत असायचे. सुनबाई माहेरी अथवा कामानिमित्त दिवसभर बाहेर गेली की संधी साधून त्याचे चालणारे पाय त्याला बुधवार पेठेत सविताकडे नेत असत. आता त्यांच्या तनामनातील सुखदुःखांची देवाणघेवाण होता होता त्यांच्या सहवासाच्या वेलीवर प्रेमाचे फूल फुलू लागले होते. सरत्या वयात हवा हवासा वाटणारा आपुलकीचा आधार त्यांना एक दुसऱ्यांकडून मिळत होता.
आता शामरावच्या जगण्याला एक नवी उमेद मिळाली होती. सूनबाईचे टोमणे चालूच असायचे, पण तिच्या टोमण्याचा विचार करण्याएवढा वेळच त्याच्याकडे नसायचा, कारण तो सतत सविताच्याच विचारात दंग असायचा. दिवस असेच सरत होते, पण नियतीलाही त्याचे हे सुख फार दिवस पाहवले नाही आणि एक दिवस अनर्थच घडला. काही गोष्टी कितीही लपून ठेवल्या तरी त्या बाहेर येतातच. त्याप्रमाणेच शामरावनेही जगापासून लपून ठेवलेल्या या गोष्टीला हळूहळू पंख फुटू लागले होते. आणि एक दिवस ही बातमी उडत उडत शामरावचा मुलगा सुशांतच्या कानात शिरली. तसा त्याच्या रागाचा पाराच चढला. संध्याकाळी सुट्टी होताच तो ऑफिसमधून तडक घरी आला. बाबा, बाबा बाहेर या. सुशांतच्या वाढलेल्या आवाजाने त्याची पत्नी सुप्रिया लगबगीनं बाहेर आली. अहो काय झालं, का ओरडताय? बाबा कोठे आहेत? ते खाली गेले आहेत, येतीलच आता. पण तुम्ही इतके का संतापलाय? अगोदर बाबा येऊ देत, मग सांगतो तुला. त्यांचे बोलणे चालू होते. इतक्यात शामराव बाहेरून आला. तसे पुढे होऊन लगबगीने सुशांतने दरवाजा बंद केला. तो आग ओकणाऱ्या डोळ्यांनी त्याच्याकडे पाहत होता. शामरावच्या मनात शंकेची पाल चुकचुकली. बाबा, तुम्ही परवा दुपारी कोठे गेला होता आणि अधूनमधून कोठे जाताय? शामरावच्या मनात चुकचुकणारी पाल त्याला काहीतरी अनिष्ट घडले याचा संकेत देत होती. पण त्याने स्वतःला सावरले आणि सारवासारव करण्याचा प्रयत्न करू लागला. अरे मी कोठे जाणार, घरात एकट्याला करमत नाही म्हणून जरा फिरून येतो बाहेरून. फिरून येता? कोठे? बुधवार पेठेत? तेही या वयात? सुशांतच्या बोलण्याने सुप्रियाला धक्काच बसला. काय बाबा, तुम्ही वेश्यागमन करताय? सी. अगं सुप्रिया, या गोष्टीची अख्ख्या कॉलनीत चर्चा चालू आहे. लोक काय काय बोलत आहेत माहीत आहे का तुला? अरे देवा, आता मी माझ्या मैत्रिणींसमोर कोणत्या तोंडाने जाऊ? सुप्रियाला रडेच कोसळले. शामराव गपचूप खाली मान घालून बसून होता. सुशांतला राग आवरत नव्हता. तो निर्वाणीवरच आला. बाबा, तुम्हाला या घरात राहायचे असेल तर मर्यादेतच राहावं लागेल, नाहीतर तुमच्यासाठी घरचा दरवाजा उघडा असेल. सुशांतचे ते वाक्य गोळीसारखे शामरावच्या कानातून थेट हृदयात घुसले. रक्तबंबाळ झालेल्या त्याच्या हृदयातून असह्य वेदना शरीरभर पसरली. लटपटत्या पायाने उठून तो आपल्या खोलीत गेला आणि जुना वटवृक्ष उमळून पडावा तसा बेडवर पडला. उशीत चेहरा लपवून कितीतरी वेळ त्याचे म्हातारे शरीर नुसतेच गदगदत होते. रात्री बऱ्याच उशिराने त्याला झोप लागली आणि ती रात्र उपासपोटी तशीच सरली. पहाट झाली. सुशांत आवरून ऑफिसला गेला.
स्वयंपाकघरात आपटली जाणारी भांडी सूनबाईचा राग अजूनही ओसरला नसल्याची सूचना देत होती. तो तसाच उदासपणे बंद खोलीत आपल्याच विचारात बसून राहिला. बऱ्याच उशिराने पोटात ओरडणाऱ्या कावळ्यांनी तो भानावर आला आणि त्याने डोळे पुसून घड्याळात पाहिले. एव्हाना दुपारचे 2:30 वाजले होते. रोज 1 वाजता जेवायला हाक मारणाऱ्या सूनबाईने आज त्याला जेवायलाही बोलवले नव्हते. त्याला खूप वाईट वाटले. बाथरूममध्ये जाऊन त्याने हातपाय धुतले आणि तो पाणी पिण्याच्या बहाण्याने स्वयंपाकघरात गेला. सुप्रियाची भांडी घासून झालीच होती. त्याची अपेक्षा होती सूनबाई आपल्याला जेवा म्हणेल, पण ती नाक मुरडून आपल्या बेडरूममध्ये गेली. शामरावला मेल्याहून मेल्यासारखे झाले. त्याची जेवण्याची इच्छा त्याच्या मनाप्रमाणेच मेली होती. पण काल रात्रीपासून उपाशी असणाऱ्या पोटातील कावळ्यांनी आता उच्छाद मांडला होता आणि पोटात काही गेल्याशिवाय ते शांत बसणार नव्हते. नाईलाजाने त्याने ताटात जेवण वाढून घेतले आणि तो थंडगार घास एकापाठोपाठ एक घशात ढकलू लागला. मध्ये मध्ये दाटणारा हुंदका त्याला अडथळा करत होता. गटागट पाणी पिऊन तो आपल्या बेडरूममध्ये गेला आणि त्याने स्वतःला कोंडून घेतले. आता हा त्याचा रोजचा नित्यक्रमच बनला होता. मुलाच्या आणि सुनेच्या नजरेतील तिरस्कार त्याला भाले टोचल्यासारखा टोचत होता. सकाळी सुशांत ऑफिसला गेल्यावर सूनबाईचे टोचून बोलणे त्याला जगणे असह्य करत होते. पण मध्येच त्याला सविताची आठवण यायची आणि त्याच्या दुखऱ्या जखमावर मोरपीस फिरायचे. साऱ्या वेदना विसरून तो तिच्या आठवणीत रमायचा. आता या जगात श्यामाला समजून घेणारी फक्त एक सविताच होती. पण आता तो तिलाही भेटू शकत नव्हता आणि तिच्या आठवणी त्याला स्वस्थही बसू देत नव्हत्या. सविता आपली वाट पाहत असेल या विचाराने तो अस्वस्थ व्हायचा. पण त्याच्या नशिबी फक्त विरहाच्या अग्नीत जळणेच होते. केव्हा एकदा सविताला भेटतोय असे त्याला झाले होते. पण मुलगा आणि सून त्याच्यावर नजर ठेवून होते. त्यामुळे योग्य संधीची वाट पाहणं एवढंच शामरावच्या हातात होतं. दिवस असेच मुंगीच्या पायांनी सरत होते आणि बऱ्याच दिवसापासून त्याला हुलकावणी देणारी संधी अखेर एक दिवस चालून आलीच. सुशांतच्या जवळच्या मित्राचे लग्न असल्याने सुशांत आणि सुप्रिया सकाळीच बाहेरगावी गेले होते आणि त्यांना तिकडून यायला रात्री उशीर होणार होता. शामरावला ही संधी गमवायची नव्हती. त्याने चांगले कपडे घातले आणि दाराला कुलूप लावून तो घराबाहेर पडला. धावणाऱ्या मनाबरोबरच त्याचे पायही झपाझप पडू लागले होते. बघता बघता तो सविताच्या घरासमोर येऊन उभा राहिला आणि त्याची नजर आजूबाजूला भिरभिरू लागली. तसे त्याच्या काळजात धस्स झाले. सविता रोज ज्या ठिकाणी उभी असायची त्या ठिकाणी कोणीतरी दुसरीच मुलगी उभी होती. काय झाले असेल या विचाराने त्याचे हृदय धडधडू लागले. धडधडत्या अंतःकरणाने आणि थरथरत्या पायांनी तो माडी चढू लागला. वर गेल्यावर त्याच्या हृदयाला थोडा थंडावा मिळाला आणि डोळे दाटून आले.
सविता! त्या हाकेने गुडघ्यात मान घालून उदासपणे बसलेल्या सविताने अधीरतेने मान वर करून पाहिले. समोर शामराव उभा होता. तशी ती लगबगीने करकरणाऱ्या गुडघ्यावर हात ठेवून उठली आणि लगबगीनं पुढं आली. तिने शामरावला मिठीच मारली. शामरावनेही तितक्याच प्रेमाने तिला कवटाळले. बराच वेळ कोणीच काही बोलत नव्हते. फक्त त्यांची शरीरे राहून राहून गदगदत होती. शामरावची छाती सविताच्या अश्रूंनी भिजली होती, तर सविताच्या डोक्यावर शामरावच्या डोळ्यातील अश्रूंची बरसात होत होती. हळूहळू विरहाचा महापूर ओसरू लागला आणि आता त्याची जागा लटक्या रागाने घेतली. शामराव, कोठे होता तुम्ही इतके दिवस? इतक्या दिवसांनी तुम्हाला माझी आठवण झाली? विसरला होता ना मला? नाही ग, तुला कसा विसरेन मी? यावर सविता काही बोलणारच इतक्यात भानावर येऊन शामरावने विषयाला कलाटणी दिली. पण काय ग, किती घाबरवलंस तू मला. मी कुठं घाबरवलं तुम्हाला? तू खाली दिसली नाहीस आणि मी घाबरलोच बघ. त्याच्या त्या वाक्यानं सविता त्याला अधिकच बिलगली. आता यापुढे मी तुम्हाला कधीच खाली उभी असलेली दिसणार नाही. पण का ग? कारण मी आता तो धंदा बंद केलाय. नको वाटतं ते आता मन मारून जगणं. ती मान वर करून शामरावच्या डोळ्यात पाहून बोलली. तशी त्याला तिच्या डोळ्यात असंख्य स्वप्न दिसू लागली. तो तिच्या डोळ्यात खोलवर बुडतच होता. इतक्यात सविताने त्याला प्रश्न केला, पण काय हो, तुम्ही का आला नाही तितके दिवस? शामरावने आपली मिठी सैल केली आणि एक उच्छ्वास सोडत पलंगावर बसला. त्याची नजर शून्यात विसावली होती. त्याला तसे बसलेले पाहून सविताला राहवले नाही. काय झालं, असं का शांत बसलाय? तिच्या त्या प्रश्नानं शामरावनेही क्षणभर डबडबल्या डोळ्यांनी तिच्याकडे पाहिलं आणि पुन्हा खाली मान घालून बसला. शामरावच्या डोळ्यातील अगतिकता सविताने वाचली होती. शामरावला इतकं हतबल तिनं कधीच पाहिलं नव्हतं. प्रेमानं तिनं त्याला आपल्या हृदयाशी धरलं. काय झालं, सर्व ठीक आहे ना? त्या प्रश्नानं शामरावचा गळा भरून आला. सविताने त्याला बाजूच्या बाटलीतील पाणी दिले आणि त्याच्या बाजूला बसली. अहो काय झालं, मला सांगायचं नाही का? शामरावने डोळे पुसत तिच्याकडे पाहिलं. अगं तुला नाही सांगू तर कोणाला सांगू, दुसरं कोण आहे माझं? त्याच्या त्या प्रश्नानं सविताच्या मनात धस्स झाले. काय झालं, घरी सर्व ठीक आहे ना? नाही, मी इकडे येतोय हे माझ्या मुलाला आणि सुनेला समजले. त्याच्या त्या उत्तराने सविताचा चेहरा पांढरा फटक पडला. पुढं काय झालं असेल आणि शामराव कोणत्या प्रसंगातून जात असेल याची तिला कल्पना आली होती. सविता, मी खूप एकटा पडलोय ग. घरी जगणं मुश्किल झालं आहे माझं.
सविताचा हात त्याच्या पाठीवरून फिरू लागला तसे त्याला जास्तच गलबलून आले. तो ओक्साबोक्सी रडू लागला. पण सविता काहीच बोलत नव्हती. ती फक्त त्याच्या पाठीवरून हात फिरवत त्याला धीर देत राहिली. थोड्या वेळाने तो भानावर आला. सविता, यापुढे आपल्याला सारखे भेटता येणार नाही. सविताने त्याचा हात हातात घेतला. शामराव, मला कळतंय तुम्ही कोणत्या परिस्थितीतून जात आहात. आपण दोघेही निराधार आहोत. दोघेही प्रेमाला भुकेलेलो आहोत आणि आपले म्हणण्यासारखे आपल्या दोघांचेही कोणी नाही. शामराव शून्यात नजर लावून तिचे बोलणे ऐकत होता. मी काय म्हणते? बोल, ऐकतोय मी. शामराव, लग्न म्हणजे काय, कुटुंब म्हणजे काय, आपली माणसं म्हणजे कोण, हे मला काहीच माहीत नाही. माझा कधी या गोष्टींशी संबंधच आला नाही. बरं मग? शामराव, मी काय म्हणते? बोल. आपण दोघे एकत्र राहूयात का? तिच्या त्या अनपेक्षित प्रश्नानं शामरावचे डोळे विस्फारले गेले. तो पांढऱ्या फटक डोळ्यांनी तिच्याकडे पाहतच राहिला. शामराव, कृपा करून गैरसमज करून घेऊ नका. मला आता हे नरकातलं जिणं नकोसं झालंय. आपल्या दोघांचं म्हातारपण सुखात जाईल इतका पैसा आहे माझ्याकडे. आता मला फक्त तुमची साथ हवी आहे. तिच्या त्या बोलण्यानं शामरावच्या नजरेत एक वेगळीच चमक निर्माण झाली. तिच्या डोळ्यातील स्वप्ने आता त्याच्याही डोळ्यात उमलू लागली होती. तोही एका वेगळ्याच दुनियेत हरवला होता. कितीतरी वेळ. शामराव, सविताच्या हाकेने तो भानावर आला. कुठे हरवलात? माहीत नाही, पण एक वेगळीच दुनिया होती ती. जणू काही स्वर्गच. मी पाहिलेल्या स्वप्नातील ही अशीच दुनिया आहे. त्या दुनियेत फक्त तुम्ही आणि मी, आपण दोघेच असू. तिच्या त्या बोलण्यानं शामरावच्या चेहऱ्यावरही मंद स्मित अवतरले. आता त्या दोघांचेही डोळे एकच स्वप्न पाहत होते आणि त्या स्वप्नांच्या रंगात भिजून ते चिंब होत होते. पण अचानक भूकंप व्हावा आणि स्वप्नांचा बंगला पत्त्यांच्या बंगल्याप्रमाणे कोसळावा तसा शामराव त्या तंद्रीतून बाहेर आला. आता त्याच्या डोक्यात मुलगा, सून, पै पाहुणे आणि समाज सारेच धडक्या देत होते. त्याचा मेंदू क्षणात बधीर झाला. तो झटकन सविताच्या मिठीतून बाजूला झाला. असं अचानक शामरावला काय झालं हे सविताला समजत नव्हतं. शामराव विस्फारल्या डोळ्यांनी सविताकडे पाहू लागला. त्याच्या डोळ्यात पाहून सविताच्या काळजात धस्स झाले. थोड्या वेळापूर्वीच्या शामरावच्या स्वप्नाळू डोळ्यात आता मात्र अपराधी भावना दाटली होती. तो सविताच्या नजरेला नजर देऊ शकत नव्हता. काहीही न बोलता तो खालमानेने मागे वळला. सविताने पुढे होऊन त्याचा हात पकडला, पण शामरावने आपला हात तिच्या हातातून सोडून घेतला. सविताला आता शामरावच्या डोळ्यातील अगतिकता स्पष्ट दिसत होती.
त्याच्या भणभणत्या डोक्यात विचारांचे काहूर माजले होते. डोक्यामध्ये दोन्ही मनांचे द्वंद्व चालले होते. एका बाजूला त्याचे स्वप्न त्याला खुणावत होते, तर दुसऱ्या बाजूला त्याचा मुलगा आणि सून डोळे वटारून उभी होती. काय करावे हेच त्याला समजत नव्हते. पण अखेर भरल्या डोळ्यांनी त्याने आपल्या साऱ्या स्वप्नांना लाथ मारली आणि तो तिथून बाहेर पडला. सविता त्याला हाक मारत जिन्यापर्यंत धावली, पण त्याने मागे वळून पाहिले नाही. आता त्याचे पाय सुसाट वेगाने चालत होते. बराच वेळ चालल्यानंतर त्याने आपल्या सोसायटीत प्रवेश केला आणि तो बिल्डिंगच्या पायऱ्या चढू लागला. वाटेत त्याची खोली वाट अडवून उभी होती. क्षणभर त्याचे पाय अडखळले. त्याने एक वेळ बंद दरवाजाकडे पाहिले आणि एक दीर्घ निश्वास सोडून कसल्याशा निश्चयाने त्याचे पाय पुन्हा जिना चढू लागले. जिना संपला तरी तो चालतच होता. काही क्षणातच त्याचे पाय थांबले, तसे त्याचे डोके गरगरू लागले. डोळ्यापुढे अंधारी येऊ लागली. छातीत धडधड वाढली. त्याने आपले डोळे गच्च मिटले. आता त्याला थोडे बरे वाटले. त्याच्या मिटल्या डोळ्यांना सविता दिसत होती. त्याने तिला तसेच डोळ्यात साठवले. तसे त्याच्या प्रसन्न चेहऱ्यावर एक मंद स्मितहास्य पसरले आणि त्याचे थांबलेले पाय पुन्हा हलले. त्याने पाय दोन पाय पुढे टाकले असतील नसतील, इतक्यात क्षणभरातच एक आर्त किंकाळी सोसायटीत घुमली. त्या किंचाळीचा शोध घेत सारी सोसायटी जमा झाली आणि हळहळू लागली. बिल्डिंगच्या खाली शामरावचा निष्प्राण देह रक्ताच्या थारोळ्यात अस्ताव्यस्त पडला होता. पण त्याचे उघडे डोळे मात्र अजूनही सवितासोबतचे ते अपुरे स्वप्न पाहत होते. धन्यवाद.